नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 13 जुलै, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर आजचा जो बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे, फुल बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. इथल्या व्यापाऱ्यांच्या गाई, शेतकऱ्यांच्या गाई. जर तुम्हाला गाई घ्यायची असतील मित्रांनो तर चाळीसगावचा बाजाराला येऊ शकता तुम्ही. तुम्हाला इथं भरपूर ऑप्शन पाहायला भेटणार आहे. पारोट्या गाई पण पाहायला भेटतील मित्रांनो, दुधाच्या भेटतील, गाभण भेटतील. जर आपण चॅनलचे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघू शकता, एकदम फुल बाजार भरलेला आहे. भरपूर गाय आलेले आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. हो काका, किती किंमत आहे गायची? किंमत किती?
90,000.
90,000 रुपये का? तोलावर आहे काही?
हां, 15 एक दिवस बाकी आहे.
15 एक दिवस बाकी आहे का? तर मित्रांनो, गायची 90,000 रुपये सांगायला किंमत आहे. कोण गावचे तुम्ही?
कैवाडी कैवाडी कैवाडी.
कैवाडी का? बरोबर. इथं बाजारामध्ये मागितली का? इथं बाजारामध्ये मागितली का गाईला कोणी?
नाही, आता आली.
आता आले का तुम्ही? बरोबर. जनल्यावर किती दूध देते? जनल्यावर किती दूध देते?
10-11 लिटर दूध काढले मी एका टायमाला.
एका टायमाला का? अरे वा. तर मित्रांनो, एका टायमाला 10-11 लिटर दूध देणारी गाय आहे. आता तिचे वरचे दिवस बाकी आहे मित्रांनो. 90,000 रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. नंबर आहे का काका तुमचा? बोला बरं.
गेर
89 99 98 73 81.
चालेल बरं. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता, एकदम फुल असा बाजार भरलेला आहे. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल मित्रांनो तर तुम्ही बिनधास्त चाळीसगावच्या बाजारामध्ये येऊ शकता. तुम्हाला इथं शेतकऱ्याच्या पण गाई पाहायला भेटतील. इथं पारोट्या गाई सुद्धा आलेल्या असतात मित्रांनो, बच्चा वारलेल्या. ते काही तुम्हाला कमी किमतीमध्ये भेटतात मित्रांनो. तर एकच नंबर असा बाजार भरलेला आहे आजचा. भैया, किती किंमत गायची?
55,000.
55,000 रुपये का? दूध किती हिला?
4-4 लिटर.
4-4 लिटर दूध चालू आहे.
बच्चा आहे तिच्या पोट खाली.
पोट काय बच्चा आहे का? बरोबर.
तर मित्रांनो 55,000 रुपये सांग.
चार दात आहे आज.
फक्त 4 दाती का? अरे वा. तर मित्रांनो 4 दाती फक्त 55,000 रुपये सांगायला किंमत आहे. 4 लिटर दूध आहे का?
55,000.
कुठले आहे तुम्ही?
नगर दोडा.
नगर देवळ्याचे का? आपला व्यापार आहे ना?
व्यापार आहे.
किती गाय आणली आज?
एकच आणली फक्त.
फक्त एकच आणली का? आपण घरून पण खरेदी विक्री का चालू असते का आपली?
घरू बी विक्री, आटी बी, बाजार में बी घर शेतकरीला द्यायचे.
बरोबर बरं बरं बरं. तर तुमचा नंबर सांगा मग.
7720833316.
बरं बरं. नाव तुमचं?
साबीर शेख अमित.
चलेगा चलेगा.
लई गरीब शे दूध काढाले.
असं आहे का?
उधार देऊ आपण, काय वांदा नाही.
अरे वा, गॅरंटी मग काय?
दूध काढ पैसा.
बरं बरं बरं. तर मित्रांनो उधार सुद्धा देणारे आणि गॅरंटीची गाई 4 दादी 4 लिटर दूध चालू आहे तिला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघू शकता मित्रांनो, काही आटलेल्या गाई पण आलेल्या असतात मित्रांनो बाजारामध्ये, काही पारोट्या आलेल्या असतात, भरपूर गाई मित्रांनो बाजारामध्ये. समोर आपल्याला व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटतील, तर त्या पण तुम्हाला मी दाखवणार आहे.
तू काय चालू?
तुमच्या तर मित्रांनो हे तिकीचे व्यापारी आहे, धुळे तिकी. हिला किती दूध आहे?
4.5 4.
4.5-4 आहे का? किती हिची सांगायला?
हिची सांगायला 40,000.
40,000 रुपये. 2 नंबरची हिला
ठीक आहे, तोलवरची.
ही तोलवरची का? तिची किती सांगायला?
हिची का?
हा 52,000.
हिची 52,000.
बरोबर. ती पण आपली का इकडची पण?
हा, ती पण आपली, पण आपली.
बरोबर. काय म्हणता तिची?
तिचे पण 52,000.
तिचे पण 52,000 रुपये. तर मित्रांनो या गाईचे सुद्धा 52,000 रुपये.
ही नाही.
ही का? बरोबर. हिची आहे मित्रांनो ही. नंबर सांगा भाऊ तुमचा.
8788301739. बोल भाऊ, आपल्या ह्याच्या. हिला पण 8 दिवस बाकी, हिला पण 8 दिवस बाकी.
दोघी 8-8 दिवस बाकी का?
8-8 दिवस बाकी दोघांना.
किती दूध दिली आज अंदाजे?
इथं पहिल्यामध्ये काढले 6 लिटर, इथं काढले 7 लिटर.
असं आहे का?
हा, 8-8 दिवस बाकी दोघींना गाभण आहे.
6-7 लिटरची आहे का? दोघींना 8-8 दिवस बाकी आहे.
हा.
बरोबर. चालेल चालेल. घेता तो भाऊ नंबर घेता तो भाऊ. तर मित्रांनो इकडे तुम्हाला काही व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटणार आहे, घाटाकडचे व्यापारी त्यांचे तुम्हाला इकडे गाई पाहायला भेटतील मित्रांनो. जर तुम्हाला गाई घ्यायच्या असतील तर तुम्ही बिनधास्त चाळीसगावच्या बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो. भरपूर तुम्हाला इथं गाई वगैरे पाहायला भेटतील. आता या गायींची किंमत कशी आहे मित्रांनो, कोणाची 70,000 रुपये, कोणाची 80,000 आहे, तर कोणाची 60,000 तर कोणाची 55,000 रुपये. तर अशी तुम्हाला किंमत वगैरे इथं पाहायला भेटणार आहे.
अरे भैया, गिल्ली जानी है का है?
कब जनी भैया?
ये गुरुवार के दिन जनी.
गुरुवार के दिन जनी है क्या?
हाँ, गुरुवार के दिन जनी.
अरे वाह,
बहुत गरीब है, अभी फेदरा है.
अभी फेदरा है क्या?
हाँ, अभी फेदरा चालू है, चार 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 चार.
कितना चालू है फेदरा अभी? चार चार चालू है. कितना निकालेगी आराम से?
ये छः छः मोकला काटेंगे, छः छः मोकला काटेंगे.
छः छः मोकला निकालेगी क्या? क्या बोल रहे इसके?
ये 55 बोलने के 45 भी दे देंगे.
अच्छा, तर मित्रांनो पहा, फक्त 55 सांगायला आहे, 45 को दे देने की.
हाँ, 45 दे देने.
अगर कोई अपना नाम लेके आया तो
तुम्हारा नाम और 2-3 हजार कम.
2-3 हजार कम हो जाएगा.
हाँ,
तो अपना नंबर बोल दो.
9860474099.
नाम तुम्हारा?
अयाज कन्नड़, कन्नड़ घाट.
अयाज भाई, कन्नड घाट. चलेगा. तर मित्रांनो घाटावरची ती.
गाय भी देखो,
तर गाय वगैरे बघू शकता. 55,000 रुपये सांगायला आहे, 45ला द्यायची.
कपड़े का है, पप्पू दादा
आपल्या चॅनलतर्फे घेतली तर थोडा फरक होणार आहे गायीमध्ये.
कपड़े का है, छड़ पल्लो गाय के, सिर्फ खाली करना है गाय को, पेट की भूखी हो.
आता इकडं पण तुम्हाला गाई पाहायला भेटतील मित्रांनो. पुढं पण काही व्यापारी सिल्लोडकडचे. तर हा खूप मोठा असा बाजार आहे मित्रांनो गाईंचा. चाळीसगावचा बाजारमध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन आहे गाई घेण्यासाठी. तुम्हाला इथं 30-40 हजारापासून तर तुम्हाला 70, 80, 90 काही काही लाखच्या किमतीच्या सुद्धा तुम्हाला इथं गाई पाहायला भेटतील. आणि भरपूर गाई येत आहे मित्रांनो सध्या बाजारामध्ये. जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर नक्की तुम्ही गाई घेण्याचा संपर्क करा. इकडे काही शेतकऱ्याचे पण तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटतील. आणि इकडे मित्रांनो काही व्यापाऱ्यांच्या गाई, तर नक्की गाई घेण्याचा प्रयत्न करा. अपने गई पूरी दावन
हाँ,
क्या? इसको कितना दूध चालू है अभी?
इसको 7-7।
अभी 7-7 चालू है क्या?
हाँ
अरे वाह. तर मित्रांनो हिला 7-7 लिटर दूध चालू है. क्या बोल रहे हैं इसके?
हाँ, इसके 75,000।
75 है क्या?
हाँ,
सौदे में कम ज्यादा हो जाएगा.
कम सौदे में कम ज़्यादा हो जाएगा.
सौदे में कम ज़्यादा हो जाएगा।
तर मित्रांनो 75,000 रुपये सांगायला किंमत आहे, एका फिक्स किंमत नाही आहे, तर व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. अपने पास क्या कीमत की है ज़्यादा से ज़्यादा?
ज़्यादा से ज़्यादा अपने पास 1 लाख की।
1 लाख की.
हाँ, ये शुरुआत यहाँ से।
और कहाँ से शुरुआत है? नहीं नहीं, कीमत की शुरुआत कितनी कीमत से शुरुआत है अपने पास गायों की?
कीमत अपने पास 40,000 से लेके तो 1 लाख तक है।
40,000 लेके 1 लाख तक की है.
1 लाख तक।
अपना नाम क्या भैया?
आलिम पटेल।
आलिम पटेल.
हाँ, 8308505591।
नंबर बोलो तुम्हारा. बरोबर, चलिए. इसकी क्या बोल रहे हैं?
हमारा एक ऐसा खाने में उसमें
इसके 75 75।
इसका 75 है क्या?
हाँ,
और दूध कितना है इसको?
इसको 9-9 लीटर।
एक टाइम का 9 लिटर.
हाँ,
तर मित्रांनो या गाईला एका टायमाला 9 लिटर दूध आहे. 75,000 रुपये.
75।
75.
हाँ,
इसके?
इसके 1,10,000।
ये गाभन है ना?
हाँ,
इसकी 1.10 है क्या?
इसको तो 30 लीटर है.
30 लिटर दूध आहे. अरे अरे बापरे.
हाँ, 15 15.
तर मित्रांनो, हिचा 15 लिटर दूध आहे. तर बघू शकता तुम्ही गायची क्वालिटी वगैरे. तो हर शनिवार को गाय लाते क्या अपन?
हर शनिवार को लाते ना.
और अपना गाँव कौन सा?
अंधारी.
अंधारी क्या?
हाँ, तालुका सिल्लोड.
जी, अपना नाम? अपना नाम?
अलीम पटेल.
अलीम पटेल.
हाँ,
जी, चलेगा, कोई बात नहीं. नंबर दिया ना आपने? चलेगा चलेगा, कोई बात नहीं.
नंबर दिया.
तर मित्रांनो, तुम्हाला अलीम पटेलच्या तुम्हाला गाय वगैरे दाखवलेले आहे. जर जी शेट आहे क्या?
ये शेट आमचे. हा, हे जोडीदार आहे.
जोडीदार आहे का?
हा, याचा नंबर घेऊन घ्या.
बरोबर. हो, चालेल चालेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर इथं व्यापाऱ्यांच्या पण तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे आणि शेतकऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.